मंडळी, जय महाराष्ट्र. मुंबईमधून अतिशय महत्त्वाची बातमी, शिंदेंसाठी धक्कादायक तर ठाकरेंसाठी महत्त्वाची बातमी. शिंदेंचा दिल्ली दौरा झाला. फडणवीस आणि सरकारच्या तऱ्हा ज्या घराणे आहेत ते त्यांनी शहा आणि मोदी यांच्यासमोर मांडल्या. मात्र इकडे आता आपला पक्ष वेगळ्याच दिशेला जाऊ लागलेला आहे. एकीकडे ठाकरे बंधू एकत्र येणार आणि नाही येणार याची चर्चा सुरू असतानाच दोन ठाकरे बंधूंचा एक अविश्वसनीय मेळावा पार पडला. विजय मेळावा मराठी भाषेच्या वरून झालेला वाद आणि दोन ठाकरे बंधू एकत्र येण्यासाठी मिळालेली संधी आणि त्या संधीची बरोबर ठाकरे बंधूंनी या ठिकाणी फायदा घेतलेला आहे. शिंदेंनी कधी स्वप्नात विचार केला नव्हता की राज आणि उद्धव एकत्र येतील, मात्र ठाकरे बंधू एकत्र आले आणि शिंदेंची अडचण ही वाढू लागलेली आहे. तर दुसरीकडे ठाकरे बंधू एकत्र येऊ नये यासाठी प्लॅन ए जो भाजपने तयार केला होता तो फेल गेला आणि याचा सर्वाधिक फटका शिंदेंना बसताना बघायला मिळतोय. तर दुसरीकडे महायुतीमध्ये आता सर्व काही अलबेलं आहे. अशातच आता फडणवीस आणि शिंदे एकमेकांच्या खात्यांबद्दल या ठिकाणी आता काम करताना अडचणी येऊ लागल्या आहेत. शिंदे मुख्यमंत्री असताना घेतलेले निर्णय याचं श्रेय शिंदेंचं असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदेऐवजी फडणवीस यांना बसवलं, हीच मनात सल आहे. तर दुसरीकडे भारतीय जनता पक्षाला आता या ठिकाणी शिंदेही आपल्याला डोईजड वाटू लागलेले आहेत. अशातच शिंदेंना अनेक जणांना आव्हान द्यायचं आहे आणि याच धर्तीवरती आता शिंदेंचा जो इन्कमिंगचा सूर होता तो आता बंद झालेला आहे, जवळपास कमी झालेला आहे. अन्यथा ठाकरे आणि इतर पक्षाचे माजी नगरसेवक निवडणुकीच्या तोंडांवरती शिंदेंच्या सेनेत पक्षप्रवेश करू लागले आणि या ठिकाणी त्यांना ब्रेक मिळालेला आहे. मुंबईमधून जवळपास 15 शाखा प्रमुख, त्याचबरोबर ती विभाग प्रमुख, उपशहर प्रमुख यांनी मात्र आता शिंदे गटाला सोडचिठ्ठी देत ठाकरेंच्या सेनेमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर मराठीमधलं आणि मुंबईमधलं बदललेलं वातावरण येणारा काळ ठाकरेंसाठी, मराठी माणसांसाठी चांगला आहे. जवळपास 20 आमदार ठाकरेंच्या आहेत, त्यापैकी 10 आमदार हे मुंबईमधूनच आहेत. म्हणजे मुंबईत ताकद अजूनही ठाकरेंची आहे तशीच आहे. तर शिंदेंकडे केवळ 6 आमदार आहेत. यामुळे 10 आमदार असलेले ठाकरे भाजपला आणि शिंदेंना चांगलं डोईजड जात असतानाच सत्तेच्या जीवावरती फोडाफोडी चालू केलेली असताना त्यांना ब्रेक लागले आणि कट्टर शिवसैनिक पुन्हा एकदा ठाकरेंच्या या ठिकाणी मातोश्रीवरती येऊन पक्षप्रवेश करू लागलेले आहेत. जवळपास 100 पदाधिकाऱ्यांचा हा पक्षप्रवेश सोहळा पार पडल्यानंतर मातोश्री आणि शिवसेनेसाठी हे एक आनंदाचं वातावरण आहे. ठाकरे संपतील असं ज्यांना वाटू लागलं त्यांचा आता तो फोल गेम ठरलेला आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट करा. धन्यवाद.